नमस्कार. माही ही मुकादमांच्या घरी यायला निघालेली असते. त्याच वेळेला नैना तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण माही मात्र तिचं काहीच ऐकत नाही. ती स्वतःचं तेच खरं करते आणि त्याच वेळेला मोठ्यानी माही बोलते, बस झालं, मला तुझी एकही गोष्ट ऐकायची नाही, मी आता याच घरात राहणार. इकडे पार्वती आजी अक्षयला म्हणत असते, अक्षय माझं चुकलं बाळा, मी असं वागायला नको होतं. खरं तर मी खूपच चुकीचं वागले. खरं तर मी असं वागून स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेतलाय. रमासारखी एवढी गुणी मुलगी आपल्या घरात सून म्हणून आली होती, पण मी मात्र माझ्या नजरेने तिला ओळखू शकले नाही. मी मात्र नेहमी तिचा तिरस्कार केला, नेहमी तिला घालून पाडून बोलले, नेहमी तिच्याबद्दल गैरसमज केला. खरं सांगायचं तर मी असं करायला नको होतं, पण आता बस झालं. आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता जे झालंय ते झालंय, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस आजी, कारण रमा या घरात परत एकदा मापटं ओलांडून प्रवेश करणार. तेव्हा पार्वती आजी स्वतःशीच बोलते, कसं समजावू मी याला, मलाच कळत नाही कसं समजावं ते. खरं सांगायचं तर यांनी स्वतःहून स्वतःच्या या गोष्टींचा विचार केला पाहिजे, पण हा मात्र त्या गोष्टीचा विचारच करत नाही. रमामधून हा बाहेर पडायचा प्रयत्नच करत नाही. मला तर काय करावं तेच समजत नाही. लवकरात लवकर याला या सर्व गोष्टींपासून लांब केलं पाहिजे, पण कसं करू तेच मला समजत नाही आहे. तेवढ्या तिकडे सीमा तांदळाची गोण आतमध्ये ठेवायला सांगत असते आणि ती तांदळाची गोण दरवाजातच उभी असते. तेवढ्यात तिथे माही आणि नैना आलेली असतात आणि माहीचा पाय त्या तांदळाच्या गोणीला लागतो आणि सगळे तांदूळ घरभर पसरलेले असतात आणि तेव्हा माही आतमध्ये येते. त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, हा कोणता संकेत आहे देवी आई? खरं सांगायचं तर या घरातल्या सुनेचा या घरात नव्याने मापटं ओलांडून प्रवेश झालाय असं मला वाटतंय. आता मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर याच मुलीला या घरची सून म्हणून मला आणावं लागणार, कारण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे.
तेवढ्यात मात्र नैना सीमाला बोलते, अहो ताई थांबवा थांबवा तिला, नाहीतर खूप मोठा घोटाळा होईल. खरं सांगायचं तर या मुलीला थांबवलं नाही तर ती अक्षय समोर जाईल आणि अक्षय जे जर का तिला बघितलं तर तो रमा रमा करत येईल आणि ही मात्र त्याला धुडकावून लावेल. काय करायचं सांगा तुम्हीच, लवकरात लवकर थांबवा. तेव्हा सीमा भानावर येते आणि माहीचा हात धरते आणि तिला स्वतःच्या बेडरूममध्ये ओढत नेते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सीमा माहीला म्हणत असते, माही अगं प्लीज बाळा समजून घे, तुला का कळत नाही, तू या घरात का आलीस? तेव्हा माही म्हणते, काय झालं मग मी या घरात आले तर? तूच बोलली होतीस ना मला की तू या घरात राहू शकतेस म्हणून, मग तू आता असं का बोलतेस? तेव्हा लगेच माही असं बोलल्यावर सीमा बोलते, थांब आज तुझ्या मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. आणि ती स्वतःच्या कपाटातील अक्षय आणि रमाचा अल्बम काढते आणि तो माही समोर देते आणि माहीला बोलते, बघ. आणि माही तो अल्बम उघडते तेव्हा अक्षय आणि रमाचं झालेलं लग्न बघून तिला धक्का बसतो, कारण रमा सेम टू सेम तिच्यासारखी दिसणारी असते. ते बघून माही बोलते, काय आहे सर्व? तेव्हा लगेच सीमा बोलते, हा माझा मुलगा अक्षय आणि ही सेम टू सेम दिसणारी मुलगी आहे ना ती माझी सून, म्हणजे माझ्या अक्षयची रमा. तेव्हा चांगलाच धक्का माहीला बसतो आणि माही बोलते, काय? त्यावेळेला मात्र रमा मोठ्याने बोलते, काय करू मी आता, मी कशी जाऊ इथना बाहेर? तेव्हा सीमा बोलते, मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर तुझ्या पाया पडते, पण प्लीज तू माझ्या मुलाला यातून बाहेर काढू शकतेस. आणि ती सांकेतिक भाषेमध्ये रमा आणि अक्षयच्या आयुष्यामध्ये काय काय घडलं काय काय नाही हे सर्व काही तिला सांगत असते. त्यावेळेला माही बोलते, मावशी मला खरंच माफ कर, पण हे असं नाटक करायला मला नाही जमणार. तू माझ्याबद्दल उगाच गैरसमज करून घेऊ नकोस, पण तू जर का प्लीज समजून घेतलंस तर बरं होईल. मला खरंच हे नाटक करायला नाही जमणार. तेव्हा सीमा बोलते, असं नको करूस बाळा, प्लीज, माझ्या लेकाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, जर का तू नीट विचार केलास तर बरं होईल, प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच रमा बोलते, मला खरंच जमणार नाही हो, आणि उगाचच काही चूक झाली आणि तुमच्या लेकाने जर का मला ओळखलं तर काय होईल? तेव्हा मोठ्यानी सीमा बोलते, तसं काही होणार नाही, कारण मी स्वतः तुला ट्रेनिंग देणार, मी स्वतः तुला जे पाहिजे ते शिकवणार आणि तू त्या पद्धतीनेच वागायचं आहे. तेव्हा रमाचा नाईलाज होतो आणि रमा बोलते, ठीक आहे मावशी, जेव्हा माझी अडचणीची वेळ होती तेव्हा तू माझ्या सोबत होतीस, म्हणून मी स्वतः तुला या गोष्टीसाठी मदत करेन आणि या गोष्टीसाठी मी तुला मदत करत असताना मी नक्कीच माझे 100% देण्याचा प्रयत्न करेन, पण काही चुका झाल्या तर मात्र तू मला माफ कर आणि तू मला माझ्या आयुष्यातून एक नवीन संधी दे, जेणेकरून मी या सर्व गोष्टी पार पाडू शकेन. तेव्हा लगेच सीमा बोलते, माही, खरं तर तू मला या घरात कायमची राहिलीस तरी सुद्धा चालेल, कारण माझ्यासाठी तू माझी रमाच आहेस. तेव्हा माही बोलते, नाही नाही हा, मी हे नाटक फक्त तुझ्यासाठी करणार, जेणेकरून तुझा मुलगा बरा व्हावा म्हणून, बाकी मला या गोष्टीशी काही देणं घेणं नाही. तेव्हा नैना बोलते, हो अगं बाई, तू फक्त हे नाटक कर, कारण अक्षयला आमच्या यातून बाहेर काढ. एकदा जर का आमचा अक्षय यातून बाहेर पडला आणि तो स्वतः बरा झाला की आम्ही सगळ्या गोष्टी त्याच्या कानावरती घालू आणि त्याला सगळं काही नीट समजावून सांगू. तेव्हा लगेच माही बोलते, ठीक आहे, आता तू फक्त मला रमा कशी वागायची कशी नाही या सर्व गोष्टी सांग. या सर्व गोष्टी सांगितल्यानंतर मला सगळ्या गोष्टी समजल्या की मी त्या नाटकाला सुरुवात करेन. इकडे नैना सीमाला म्हणते, खरं सांगायचं तर आपण या मुलीवरती विश्वास ठेवलाय, पण ही मुलगी स्वतःचे 100% देईल का? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो नक्कीच देईल ती, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे ती आपल्याला फसवू शकत नाही, ती तिचे 100% देण्याचा प्रयत्न करणार आणि खरं सांगू का, माझा तिच्यावरती विश्वास आहे. इकडे पार्वती आजी शशिकांतला म्हणत असते, शशिकांत अरे या मुलाला कसं बाहेर काढायचं मला तर समजतच नाही शशिकांत, मला खूपच भीती वाटायला लागले, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत, नाहीतर नको त्या गोष्टी हातातून निघून जातील. अक्षय आपल्यासाठी काय आहे हे काय आहे ते तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा शशिकांत बोलतो, आई अगं पण माझ्या बछड्याला मी यातून कसं बाहेर काढू मलाच कळत नाही, पण लवकरात लवकर मला आपल्या बछड्याला बाहेर काढायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमाचा माहीला घरात आणण्याचा प्लॅन यशस्वी होईल का? अक्षय पूर्णपणे बरा होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.